शालेय विद्यार्थ्यांना शेतकरी सैनिक यांच्याविषयी देशाभिमान वाटावा या उद्देशानं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेतून येत्या स्वातंत्र्य दिनाला राज्यभरातील शाळेत राष्ट्रगीत महाराष्ट्रगीत व त्यानंतर देशभक्तीपर गीतांवर एकाच वेळी कवायत केली जाणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली शालेय शिक्षण विभागाच्या या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील शाळांमध्ये तशी तयारी सुरू असून मंत्री भुसे यांनी आज मालेगाव तालुक्यातील टेहरे येथील शिवसंस्कार या सैनिकी शाळेत भेट देत तयारीचा आढावा घेतला विद्यार्थ्यांनी अतिशय सफाईदारपणे देशभक्तीपर गीतांवर कवायत करत लक्ष वेधून घेतलं केवळ स्वातंत्र्य दिनीच नाही तर आठवड्यातील प्रत्येक शनिवारी हा उपक्रम शाळांमध्ये राबवला जाणार असल्याचंही मंत्री भुसे यांनी सांगितलंय याच धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहेत आणि येणारा पंधरा ऑगस्ट आणि नुसतं पंधरा ऑगस्टच नाही तर काही स्वरूपी पर गाड्यावर प्रवाहित हा उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये राबवण्यात आला आहे या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालपणापासूनच त्यांच्या बाल मनामध्ये देशभक्ती देशाविषयी आदर नेतृत्व गुण आणि कवायतीमुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने व्यायाम सुद्धा होणार आहे कवायत हा काही नवीन विषय नाही गेल्या अनेक वर्षांच्या पासून महाराष्ट्र आणि देश पातळीवर कवायत संपन्न होतच होत्या त्याला फक्त आता देशभक्तीवर गाण्यांचा एक जोड घेऊन आर्मी न्यूज साठी मलिक शेख मालेगाव मी त्याच्यासाठी कलासरी करायचंय